अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नागपंचमी. नागपंचमी ही 9 ऑगस्ट या दिवशी साजरी करतात. नागपंचमी म्हणजे नेमकं काय असतं, त्या दिवशी आपल्याला सेवा कुठल्या करायच्या असतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर नागपंचमीच्या दिवशी नक्कीच आपण पूजा करा. घरच्या घरी आपण पूजा कशी करू शकतो ते देखील पुढे मी चित्र दाखवते कसं आपण बनवायचं. चौरंगावर किंवा पाटावर हळदीने आपण नाग काढायचे आणि या प्रकारे आपण घरच्या घरी पूजा करू शकतो. तर मी तुम्हाला पूजा कशी करायची आणि थोडं महत्त्व तुम्हाला नागपंचमीविषयी सांगणार आहे. जसा श्रावण मास भगवान शिवाच्या अति उच्च सेवेचा कालावधी आहे, तसाच या मासात या महिन्यामध्ये जे प्रमुख शिवगण असतात त्यांचीही उपासना पंचरात्र, नवरात्र या स्वरूपांमध्ये केली जाते. नागपंचमी हा पंचरात्री उत्सवातील प्रमुख दिवस आहे. नागपंचमी पूजा जी असते ती श्रावण शुद्ध पंचमीलाच केली. समुद्र मंथनातून 14 प्रकारचे रत्न बाहेर पडले होते. त्यातील एक रत्न म्हणजे उच्चश्रवा अश्व होता. त्या अश्वाचा वेग वाऱ्यालाही न जुमानणारा होता. आपण सर्व कश्यप ऋषींची संतान आहोत, म्हणून ज्या वेळेस आपण पूजेच्या वेळेस संकल्प करतो तेव्हा ज्यांना आपले गोत्र माहीत नसेल तर आपण कश्यप गोत्र म्हणतो. कश्यप प्रमुख गोत्र ऋषी आहेत. काश्यपापासून सर्व देव, मानव, असुर, राक्षस, पशुपक्षी, वृक्षवेली, नागाची सृष्टी निर्माण झाली आहे. तसेच मी तुम्हाला सांगेल की नागदेवता ही जी आपण जंगल अरण्य असतो त्यांची देवता मानली जाते, म्हणून नागाला पूजन करायचा हा प्रमुख दिवस मानला जातो, तो म्हणजे नागपंचमीचा. नागशक्ती आणि कुंडलिनी शक्ती जी असते यांचा जवळचा संबंध आहे, कारण कुंडलिनी शक्तीसुद्धा 3.5 वेढे देऊन सर्पिणीच्या रूपात मूलाधारात निवास करते. ज्या वेळेस आपण ध्यानधारणा करतो आणि आपल्यावर कृपा होते, जी गुरुकृपा होते, त्यावेळेस हीच कुंडलिनी शक्ती तिचे 3.5 वेढे सोडत ब्रह्मरंध्रात जाते आणि अमृत स्रवत आणि त्यातून आपल्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती होते, हे आपण लक्षात घ्यावे. अनंत नागाने या भूमीचा भार घेतलेला आहे. शेष नागाने भगवान विष्णूंना शय्या म्हणून आधार दिलेला आहे. वासुकी नाग भगवान शिवाच्या गळ्यामध्ये आहे. जो भगवान शिवाच्या गळ्यामध्ये आपण नाग बघतो त्यांचं नाव वासुकी आहे. अशा अनेक देवी देवतांच्या ठिकाणी नागवंश मदतीला आहे.
एवढेच नव्हे तर ज्यावेळेस भगवान शिवांनी हलाहल प्राशन केले होते तेव्हा हलाहल त्यांच्या ओंजळीतून बाहेर पडले. त्या हलाहलपासून जीवसृष्टीचे रक्षण व्हावे म्हणून सर्पांनी ते हलाहल प्राशन केले होते. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला होता की बाळांनो, तुम्ही माझ्या कार्यात सहभाग दिला म्हणून आजपासून तुमचीसुद्धा माझ्यासारखी पूजा होईल, नव्हे तर तुमची पूजा माझी झाली असे मानेल, आणि त्यांना अभय वरदान दिले. म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. आता नागपंचमीच्या दिवशी आपण विशेष सेवा कोणत्या करू शकतो ते तुम्हाला थोडक्यात सांगेल. यापैकी तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या अगदी तुम्ही तुमच्या घरातल्या घरात करू शकतात. तर आपण बघूयात आता सेवा कुठल्या करायच्यात. शुक्रवारच्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेचं स्मरण म्हणून आपल्याला Navnag stotra म्हणायचे आहे. स्तोत्र सकाळी किंवा संध्याकाळी सलग 12 वेळा म्हटले तरी चालेल, एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल. तुमच्या वेळेअभावी तुम्ही पूजा करू शकतात किंवा सेवा करू शकतात. नेहमीप्रमाणे सुवेर सुतक या दिवसात स्तोत्र म्हणू नये. स्त्रियांनी मासिक धर्माचे 5 दिवस ही सेवा करायला चालणार नाही, म्हणून लक्षात घ्या. तुम्हाला ह्या प्रॉब्लेम असतील तर तुम्ही सेवा करू शकत नाही. स्तोत्र घरातल्या देवासमोर, देवघरासमोर म्हणायचे आहे, कुठेही म्हणायचे नाही बाहेर जाऊन, हे लक्षात घ्या. सर्प हा शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याच्याप्रती कृतज्ञता म्हणून नागपंचमी साजरी करतात. श्रावणातला हा पहिला सण आहे. श्री Navnag stotra जे आहे ते तुम्हाला गुगलला किंवा यूट्यूबला सर्च केले तर नक्कीच मिळेल. नाहीच मिळाले तर मी तुम्हाला पुढे फोटो जो आहे तो टाकून देते, त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही अगदी घरातल्या घरात तुम्ही म्हणू शकतात. तर या प्रकारे थोडक्यात आपली सेवा करायची आहे. घरातल्या घरात आपल्याला नागपंचमीच्या दिवशी या प्रकारे नागदेवतांचे चित्र रेखाटायचं आहे. अगदी कागदावर रेखाटलं तरी देखील चालेल. त्यांना बेल, फूल, हळदी कुंकू वाहायचं आहे, अक्षदा वाहायचा आहे आणि दुधाचा, साखरेचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. या पद्धतीने साधी आणि सोपी सेवा जी आहे थोडक्यात आपल्या घरात आपण करायची आहे. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.